मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील बिजासन घाटात शुक्रवारी वीस डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजेच्या सुमारास आयशरने स्कूटरला धडक दिल्याने बहिणीच्या अंत्यसंस्कारासाठी जाणाऱ्या दोघा भावांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक व दुर्दैवी घटना घडली आहे. अपघातानंतर आयशर चालक फरार झाला आहे. तर दगडू भाऊका बंजारा वय पंचावन्न आणि रामचंद्र सदू बंजारा वय पंचेचाळीस राहणार लौकी, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे असे मयत झालेल्या दोघं भावंडांची नावं आहेत. शिरपूर तालुक्यातील लौकी येथील रहिवासी दगडू यांची बहीण सेंधवाजवळील बारद्वारी गावात मयत झाली. त्यामुळे दगडू व रामचंद्र हे परिवारासह अंत्यसंस्कारासाठी बारद्वारी येथे महामार्गावरून दोन दुचाकीने जात होते. दगडू आणि रामचंद्र दोघंही स्कूटर, तर दगडू यांची पत्नी, मुलगा सुनील आणि रामचंद्र यांची पत्नी दुसऱ्या दुचाकीवर होते. दरम्यान मुलगा व त्याची आई आणि काकू बिजासन घाटात असलेल्या मंदिराजवळ पाणी पिण्यासाठी थांबले, तर दगडू आणि रामचंद्र घाट चढू लागलेत. दरम्यान पुढे गेलेल्या स्कूटरला इंदोरकडे जाणाऱ्या एम पी शून्य नऊ जी एच शून्य दोन तेहतीस क्रमांकाच्या आयशरने मागून जोरदार धडक दिल्याने दोघं भाऊ आयशरच्या खाली चाकात आल्याने त्यांचा जागीच मृत्यू झालाय. मृतदेह सेंधवा येथील सिव्हिल हॉस्पिटल येथे शवविच्छेदनासाठी हलविले. पुढील तपास बिजासन पोलीस करीत आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.